Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने तिरंगी लढत होत आहे. यामध्ये विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या विरोधात माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा एक पॅनल आहे. त्याचबरोबर प्राध्यापक रामदास जोळ यांचाही एक पॅनल आहे. अशी ही तिरंगी लढत होत असताना सध्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असून गावोगावी जाहीर सभा, कॉर्नर सभा, त्याचबरोबर मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी ह्या वाड्या वस्त्यावर जाऊन घेतल्या जात आहेत. आरोप प्रत्यारोपाची लाळ सुद्धा जोरदार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण माजी आमदार व कारखान्यामधील एक अभ्यासू नेतृत्व असलेले माननीय संजय मामा शिंदे यांची आपण आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात मुलाखत घेणार आहोत. यामध्ये मामा, सर्वात प्रथम नमस्ते. सर्वात प्रथम KaySangtaa news पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला असा एक प्रश्न करण्यात येतो की आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये उभारण्यापाठीमागं आपलं विजन काय?
एकतर Karmala तालुक्यामध्ये मी दोन विधानसभेच्या निवडणुका लढवलेल्या आहेत आणि त्यामध्ये दुसऱ्या निवडणुकीमध्ये Karmala तालुक्यानं मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या तालुक्यातल्या लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवून त्या तालुक्याचं नेतृत्व करायची संधी दिली जाते, तर त्यावेळेस माझी नैतिक जबाबदारी आहे की तिथल्या सगळ्याच विकास प्रक्रियेमध्ये माझा सिंहाचा वाटा किंवा त्यासाठी प्रयत्न करणं हे पहिल्यांदा नैतिक कर्तव्य आहे. आणि आदिनाथ मी निवडणूक लढवतोय त्यामध्ये तर आदिनाथच्या उभारणीच्या अगोदर म्हणजे कारखाना चालू व्हायच्या आधीपासून ज्यावेळेस शेअर्सला वगैरे सुरुवात झाली तर त्यावेळेसपासूनचा मी आदिनाथचा शिंदे कुटुंबीय, आमचे शिंदे बंधू सगळे सभासद आहोत आम्ही. कारण आमच्याकडं त्यावेळेस बागायती क्षेत्र नव्हतं, कंदर येथे आम्ही शेती घेतलेली आणि त्या शेतीचा ऊस घालण्यासाठी म्हणून आम्ही आदिनाथ कारखान्याच्या फाउंडर चेअरमन त्या ठिकाणी सदस्य आहोत, त्याचे सभासद आहोत. आणि त्यामुळं ती संस्था अडचणीत असताना मी माझं नैतिक कर्तव्य आहे की त्याच्याकडं डोळेझाक करणं हे चुकीचं आहे. आणि त्या अनुषंगानं मी आदिनाथ सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी लढवतो.
आता हे झाली आपली प्राथमिक बाजू. पण आदिनाथ सहकारी साखर कारखाना लढवत असताना आता जी विरोधकाकडून जो आरोप मामा तुमच्यावर केला जातो की कुर्डवाडीजवळ म्हैसगावपाशी आपला एक विठ्ठल शुगर हा कारखाना आपला होता.
कारखाना.
मग हा कारखाना तुम्ही विकला, चक्क विकला म्हणून विरोधक आपल्यावर आरोप करतात. मग तुम्ही आदिनाथ सहकारी साखर कारखान्यात येऊन काय करणार?
नाही, शेवटी विरोधकांनी काय आरोप करायचे ते त्यांचा विषय आहे आणि कारखानदारी हा विषय माझा स्वतःचा आहे.
बरं.
विशेषतः या कारखानदारी क्षेत्रामध्ये ज्यावेळेस हे लायसन फ्री झालं त्यावेळेसपासून मी हे कारखाना क्षेत्राच्या मागं आहे. म्हणजे पहिले IM सुद्धा या तालुक्यातले 7 IM मी स्वतः या ठिकाणी काढलेले होते. <clears throat> म्हणजे त्यावेळेसपासून मला या कारखानदारीमध्ये एक प्रकारची आवड होती आणि त्या अनुषंगानं गेले 20-25 वर्ष या क्षेत्रामध्ये मी जवळून काम करतोय.
बरं.
कारखाना उभा करत असतानाही मी सगळे रेकॉर्ड केले. 6.5 महिन्यामध्ये कारखान्याची उभारणी केली.
आपलं पारितोषिक वगैरे मिळाले कारखान्याला.
त्याच्यानंतर 1.5-2 वर्षामध्ये त्याची रिपेमेंट केलेली आहे. 6 महिन्यामध्ये डिस्लरी उभा केली, कोजन उभा केलं आहे, <clears throat> एक स्पिनिंगसारखं युनिट उभा केलं आहे.
बरं.
आणि हा व्यवसाय हा माझा स्वतःचा व्यवसाय म्हणून मी केलेला होता.
बरोबर.
पण आत्ताची परिस्थितीमध्ये प्रायव्हेट कारखानदारी चालवणं आणि कोऑपरेटिव्ह चालवणं ह्याच्यामध्ये फार फरक झालेला आहे.
बरं.
प्रायव्हेटमध्ये कुठल्याही प्रकारचं शासनाची आपल्याला मदत नाही आहे त्याच्यामध्ये. विशेषतः कोऑपरेटिव्हला जी धोरणं आत्ता शासनाची तयार झाली, विशेषतः अमित शाह साहेबांनी सहकार खाता ताब्यात घेतल्यानंतर ह्या सहकाराला ऊर्जित अवस्था देण्यासाठी साखर कारखानदारीसारख्या विषयामध्ये गव्हर्नमेंटचा फार मोठा सपोर्ट करायची भूमिका या ठिकाणी या सरकारनं घेतलेली आहे.
बरं.
आणि त्यामुळं मी माझा कारखाना हा एका मोठ्या कंपनीमध्ये, म्हणजे ज्या कंपनीचे पहिले 10 कारखाने होते आणि 11वा कारखाना असा मी त्या कंपनीमध्ये तो जॉईन केला की ह्या ठिकाणी प्रायव्हेट चालवत असताना जे व्यावहारिक माझ्या मर्यादा होत्या, शेवटी मी काय उद्योगपती नाही आहे आणि मला त्याची आवड असल्यामुळं मी ते करतोय आणि त्या दृष्टीनं मी त्याच्यामध्ये दुसऱ्या मोठ्या कंपनीशी जॉईन झालो.
हो. हो. बरोबर.
पण हे करत असताना मी नम्रपणे सांगेल की मी ज्या 20, 16, 17 वर्ष कारखानदारीमध्ये काम केलं, मी स्वतःच कुटुंब माझं 20-25 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये आहे, पण मी स्वतः ज्या 17 वर्ष मी स्वतः इंडस्ट्री चालवली त्यामध्ये एक रुपयाही कोणाचा बुडलेला नाही आहे.
होय. बरोबर.
मी जोपर्यंत ह्या मोठ्या कंपनीला जॉईन होतोय तोपर्यंत माझी एक कुठली पगार तटलेली नाही, कोणाचा PF तटलेला नाही, कोणाचे ऊसाचे पैसे राहिलेले नाहीत, कुठल्या वाहनवाल्याचे पैसे राहिले नाहीत, कुठल्या बँकांचे पैसे राहिले नाहीत.
बरोबर.
आता विरोधकांनी आरोप करणं हा पार्ट वेगळा आहे शेवटी, आणि व्यावहारिकदृष्ट्या मी निर्णय घेणं हा माझा स्वतःचा व्यवहार आहे आणि त्यामधून मी तो निर्णय घेतलेला आहे.
बरोबर.
पण विरोधक ज्या यांनी आरोप करते. आता विरोधक सांगतात की आम्ही यांच्या जीवावरती कारखाना चालू, ज्या मोहिते पाटलाच्या जीवावरती कारखाना चालू म्हणते, त्यांनी तर दोन दोन कारखाने विकलेले आहेत आणि लोकांचे पैसे राहिलेले आहेत, ऊसाची बिलं राहिलेली आहेत, पतसंस्थांचे पैसे राहिलेले आहेत.
बरोबर.
पण माझ्या आयुष्यामध्ये माझ्या ज्या ज्या संस्थेशी माझा संबंध आला, मी 30, 25, 30 वर्ष पतसंस्था असेल, मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, ZP उपाध्यक्ष असेल, ZP अध्यक्ष असेल, जिल्हा बँकेचा संचालक 30 वर्ष म्हणून काम केलं आहे, त्याच्यानंतर चेअरमन म्हणून मी काम केलं आहे. ह्या सगळ्या संस्थांमध्ये काम करताना कुठलीही संस्था माझ्या कालावधीमध्ये अडचणीत गेली असं एक सिंगल उदाहरण नाही. उलटं त्याला प्रत्येक गोष्टीला त्या संस्थेला एका चांगल्या स्तरावरती न्यायची ऊर्जित अवस्था द्यायचं काम करायचा प्रयत्न झाला.
ऊर्जित अवस्था.
जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना सुद्धा मी अध्यक्ष व्हायच्या अगोदर जिल्हा परिषद राज्यात 26 नंबरला होती.
बरोबर.
मी ज्यावेळेस अध्यक्ष झालो त्यावेळेस 3 वर्षाच्या कालावधीत ती राज्यात पहिल्या 5मध्ये आली. म्हणजे ज्या संस्थेत आज मार्केट कमिटी, आज मार्केट कमिटीचे मी 30 वर्ष जवळजवळ सभापती आहे तिथं, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्याकडे आली त्यावेळेस 13 लाख रुपये उत्पन्नाची मार्केट कमिटी होती.
सभापती.
आज 4-5 कोटी 6 कोटी रुपये उत्पन्नाची मार्केट कमिटी मी चालवतो.
हो. त्याच्यामध्ये भाग असा आहे की आपण तो कारखाना चालवायला दिलाय का विक्री केला आहे?
आपण ही जी मोठी कंपनी आहे ओंकार शुगर म्हणून, त्याच्यामध्ये आपण 10% शेअर्स त्याच्यामध्ये त्या कंपनीमध्ये आपण शेअर्स ठेवला, विकलेला नाही आहे तो कारखाना आणि अबाधित आहेत.
हां, बरोबर. म्हणजे आपण का तिला विकलेला नाही. हां, आणि ते सगळे हक्क तुमच्या अबाधित आहेत, काय प्रश्नच नाही.
फक्त आपण पर्सेंटेज वाईज मोठ्या कंपनीमध्ये जॉईन झालेलो आहे.
बरोबर. आणि त्या योग्य आपल्या तालुक्यातला ऊस आलाच की त्या कारखान्याला.
नाही, आणि पहिला मुद्दा असा आहे की मला किती पैसे मिळते ह्याशी काही घेणदेण नव्हतं. ज्या लोकांच्या हितासाठी मी केलेला आहे तो कारखाना, आणि की कामगारांच्या पगारी व्यवस्थित व्हाव्या, ऊसवाल्यांना पैसे व्यवस्थित व्हावे, ते 17 वर्ष मी केलं ना त्याच्यामध्ये.
बरोबर. हो, बरोबर. बरोबर.
आता वेगवेगळ्या धोरणामुळं जर अडचणी झाल्या तर नुकसान कुणाचं होणार आहे? लोकांचं नुकसान होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि विकला म्हणजे काय, उचलून कारखाना दिलेला नाही, भांगारमध्ये नाही काढलेला कारखाना तर जाग्यावरतीच आहे, कारखाना चालतोय आज, पण माझ्यापेक्षा चांगला दर त्या लोकांनी दिला.
बरोबर. चालूच आहे. बरोबर. स्वागत आहे. बरोबर आहे.
आज ओंकार शुगरनं आज माझ्यापेक्षा सुद्धा चांगला दर दिला ना. गेल्या वर्षी मी 2700 रुपये दिले, या वर्षी त्यांनी 28, 28.5 रुपये दर दिला.
बरं.
लोकांच्या पगारी व्यवस्थित होते.
बरोबर.
शेवटी माझा हेतू हे सगळं चालावं हा आहे, आणि सगळे तालुक्यातलेच लोक आहेत, फक्त त्यांचा मॅनेजर बदललाय, त्यांचा फक्त मॅनेजर येऊन बसलाय आणि माझ्या MDच्या जागी त्यांचा GM येऊन बसलेला, एवढाच फरक आहे.
आणि सगळे आपल्या तालुक्यातलेच लोक असतील ना, एम्प्लॉई, ऊस उत्पादक आपला इथला, तेवढाच फरक आहे.
बाकी स्टाफ
पण दुसरी एक गोष्ट मामा अशी की खाजगी सहकारी साखर कारखान्याचं जे संकट आहे आपण मानता, पण कोऑपरेटिव्ह साखर कारखान्यामध्ये आपल्याकडं दोन होते.
हो हो
आता तुम्ही आता प्रवेश करणार आहे त्या कारखान्यामध्ये, मकाई बंद आहे, आदिनाथ बंद आहे, तो कारखाना म्हणजे त्याच्यावर काय म्हणजे अडचण नाही का तशी त्या सहकारावर?
हां बरोबर. तसं आत्ता साखर कारखानदारी चालवणं तसं जिकरीच आहे.
हां,
म्हणजे फार काय त्याच्यामध्ये आत्ता ही इंडस्ट्री फार स्मूथली चालते अशा प्रकारची परिस्थिती नाही. शेवटी कुठल्याही उद्योगधंद्याची एक सायकल असते, म्हणजे अपडाऊन्स हे चालतच असते.
बरोबर बरोबर,
आता तुम्ही बघितलं वस्त्रोद्योगची परिस्थिती आज 3-4 वर्ष झालं डाऊन पोझिशनच आहे वस्त्रोद्योगची.
हो, बरोबर आहे,
मागच्या 2012च्या वेळेस तुम्ही बघितलं तर तिथून एक 5 वर्ष अतिशय चांगली परिस्थिती वस्त्रोद्योगाची होती.
बरोबर
ही सायकल नेहमी चालत राहते. कोऑपरेटिव्ह सुद्धा आता अडचणी खूप आहेत त्याच्यात सुद्धा, पण ह्या नवीन धोरणामुळे त्याच्यामध्ये नवीन आशा निर्माण झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर
आता जुन्या मकाई असेल किंवा तिथल्या मॅनेजमेंटनं आर्थिक नियोजन करणं हे पहिलं असलेलं लोड आणि पुन्हा त्याच्यामध्ये ॲडिशनल नवीन काय करत असतानाचा लोड, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन व्यावहारिकदृष्ट्या बसवणं सोपं नसतं.
बरोबर, हो, बरोबर
त्यामुळं त्यांना लेट लेट जे होत चाललेलं आहे. आणि आज आदिनाथच्या बाबतीत मी नव्यानं त्याच्यामध्ये उतरतोय.
बरोबर,
म्हणजे कसं होतं की शेवटी आर्थिक ज्या संस्था असतात त्यांच्याशी तुमचा चेहरा एकदा आता मकाईचे कैलासवासी मामा असतील, त्याच्यानंतर मला वाटतं चेअरमन दिदी होत्या, त्याच्यानंतर हे आहेत आपले प्रिन्स दिग्विजय बागल आहेत.
हो,
पण आता कसं होतं, एखाद्या बँकेशी व्यवहार करत असताना आता उद्या मी माझा चेहरा घेऊन आदिनाथच्या बाबतीत चाललो आहे.
मग काही
आत्तापर्यंतच्या माझ्या ह्या साखर कारखानदारीतल्या व्यवहाराला मला प्रोफाईल आहे ना, म्हणजे ज्या बँकेमध्ये मी समजा <clears throat> एखाद्या बँकेमध्ये माझं 200 कोटीचं लिमिट होतं, तर त्या 200 कोटीचं लिमिट कशा पद्धतीनं मी रिपे केलंय किंवा कशी व्यवहाराची पद्धत आहे हे तर ते प्रूव्ह झालेलं आहे.
अनुभव, बरोबर
आता त्यालाच जर ब्रेक लागलेला असता माझा तर मला पुढं आर्थिक संस्थेला त्या संस्थेत जायला तोंड राहिलेलं नसतं.
बरोबर,
हा एक भाग आहे की माझं आता हे करत असताना या व्यवसायातनं मी ज्या पद्धतीनं व्यावहारिकदृष्ट्या निर्णय घेऊन याच्यातनं विठ्ठल कॉर्पोरेशनच्या बाबतीत जसं केलं तर हा पण माझी प्रोफाईल जाग्याला राहिली ना, माझं गुडविल खर्च गेलेलं नाही आहे.
अनुभव, बरोबर,
हेच जर मी विठ्ठल शुगरचं गुडविल माझं कुठं गेलं असतं, एक दोन बँकाचे पैसे बुडले असते,
हो.
ऊसवाल्यांचे पैसे राहिले असते, वाहनवाल्यांचे पैसे राहिले असते, तर माझं मार्केटमधलं क्रेडिट गेलं असतं, व्यापाऱ्यांचे पैसे राहिले असते.
म्हणजे थोडक्यात मामा तुम्हाला खात्री,
माझी क्रेडिबिलिटी जी आहे म्हणजे हा व्यवहार क्षमता हा 100% चालवणार, कारण मी गुडविल आहे ना माझं.
बरोबर, विश्वास आहे तुम्हाला की मी आदिनाथ चालवणार. 200
विरोधक म्हणले म्हणून शेवटी विरोधकांनी आरोप केले नाहीत म्हणून मला आर्थिकदृष्ट्या गुडविल मिळणार आहे असं बिलकुल नाही ना.
नाही,
शेवटी ही व्यवहारातली प्रक्रिया आहे ना. माझं जे गुडविल आहे व्यापाऱ्यांकडचं असेल, बँकांकडलं असेल, तर ते अबाधित ठेवून मी पुढं झालोय ना.
बरोबर
आणि त्यामुळं मला खात्री आहे की बाबा ह्या गुडविलच्या ह्याच्यावरती आदिनाथ चालवायला मला कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं वाटत नाही आहे मला.
बरोबर.
म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखाना ही तुमचे पूर्व अनुभव हे सगळं बघून तुम्ही ते चालवणार कसल्याही परिस्थितीत.
अतिशय चांगल्या पद्धतीनं.
264 कोटी रुपये त्याच्यावर कर्ज आहे म्हणतात, कामगारांचे कोट्यवधी रुपयाचे.
असेल असेल तरी हो हो आहेत. त्याच्यावरती मी सगळंच बघितलं की NCDC आहे, MSC bank आहे, कामगारांचे पगार आहेत, कामगारांचे PF आहेत, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे अडकले राहिलेले आहेत.
हो, बरोबर
ह्या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी अभ्यास केला आणि त्याच्यातून आपण 100% आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं एक वर्षाच्या आत तिथलं चित्र सगळं चेंज करेल इथपर्यंत माझी सगळी तयारी झालेली आहे.
बरोबर बरोबर. आता तिसरा प्रश्न असा मामा की तुमच्याकडं गेल्या पंचवार्षिकला तुम्ही आमदार होते, त्याच्या अगोदर सुद्धा तुमच्या तालुक्यात जवळजवळ एक 10 ते 15 वर्षापासून सातत्याने संपर्क आहे. मुळात आपल्या निमगावच Karmala मतदारसंघामध्ये येत आहे. परंतु आजही आता तुम्ही 5 वर्ष आमदार होते, तुम्ही 3,500 कोटी रुपयाचा विकास केला. एवढं सगळं असताना सुद्धा ह्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा विरोधक तुम्हाला बाहेरचं म्हणून समजतात.
नाही, हे बघा, शेवटी ह्याच्यामध्ये विरोधकांनी विकासाच्या कामावरती बोलणं आणि नुसतं आरोप प्रत्यारोप, युत्या आघाड्या करून ते राजकारण करणं, ह्याच्यामध्ये तालुक्याची प्रगती झाली का नाही झाली सगळ्या तालुक्याला माहीत आहे.
बरं, बरोबर
आणि झालीच असती, तुम्ही एवढेच हे असता तर मला तिथं आमदार लोकांनी केलंच नसतं ना आमदार.
बरोबर.
हे तुम्ही <clears throat> विकासाच्या बाबतीत तिथं कमी पडताय म्हणून मला तिथं संधी मिळाली. आणि ज्यावेळेस मी माझं गाव, माझं मतदान, मी कारखान्याचा सभासद, माझी जमीन त्या तालुक्यामध्ये आहे म्हणल्यानंतर कुठं प्रश्न आहे?
कुठं प्रश्न?
आणि शेवटी रोहितदादा बारामतीवरून येऊन कर्जत जामखेडमध्ये आमदार होते.
हो, उदाहरणं आहेत ना.
गणपतराव देशमुख मोहोळमधनं जाऊन 50 वर्ष सांगोला तालुक्यामध्ये आमदार झालेले आहे.
बरोबर
पण तिथं कुठं एक तालुक्यातला नेता कर्तृत्वान नसेल तर बाहेरचा असू नाही तर कुठला असू, शेवटी काम करणारा आणि तालुक्याचा विकास करणारी व्यक्ती असेल तर लोक शेवटी विकासाला महत्त्व देणार आहेत.
बरोबर.
आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी मी तर तालुक्यातला आहे, मला बाहेरचा म्हणायचा काही विषयही नाही ना.
कारण दुसरी गोष्ट अशी की आपण सगळ्या तालुक्याने संजय मामा शिंदे यांचं भाषण अत्यंत संयमी, विकासात्मक, कुठल्या विरोधकांनी जरी टीका केली तरी टीका न करता सडेतोड आणि अभ्यासू भाषण करणारे मामा म्हणून आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. परंतु आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जे काही तुमच्यावर आरोप प्रत्यारोप झाले त्या आरोपाला आपण मार्मिक पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. हे असं आता आम्हाला जरा वेगळे मामा दिसायला लागले, ह्याचं कारण काय?
नाही, शेवटी तिथली परिस्थिती बघितली तर तिथले विरोधक हे विकासात्मक कुठलंच बोलत नाहीत. विकास कामावरती किती वेळ भाषणामध्ये बोललं जातं हा संशोधनाचा विषय आहे म्हणजे. आणि प्रत्येक निवडणुका तुम्ही मी बघतोय आता माझा तसा 2014 पासूनचा संबंध आहे, तर प्रत्येक निवडणुका ह्या एकमेकाला आरोप करणे, टिंगलटवाळी करणे ह्याच्यावरती सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी चाललेल्या आहेत.
हो, बरोबर, चालेल, बरोबर
आणि शेवटी आता एकच गोष्ट चुकीच्या पद्धतीनं 10 वेळा तुम्ही ठोकत गेला तर लोकांना चुकीचं सुद्धा खरं वाटायला चालू होतं.
बरोबर
आणि ही लोकांची सायकॉलॉजी तिथल्या नेते मंडळींनी ओळखली.
बरोबर.
म्हणजे काम करायचंच नाही, बाहेर पडायचंच नाही, झोपा काढायच्या आणि ह्या पद्धतीनं फक्त निरेटिव्ह सेट करायचा आणि तो ठोकत बसायचा. पण त्याला सुद्धा मर्यादा राहते शेवटी, कारण शेवटी त्या गोष्टीला सुद्धा मर्यादा आहेत. म्हणजे कुठलीही स्ट्रॅटेजी तुम्ही वापरायला गेला तर त्याचा कालखंड ठरलेला राहतो.
हो, आहे, बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही बघितलं असेल प्रिंट मीडियाचा काय कालावधी होता, आता सोशल मीडियाचा सुरू आहे, ह्याच्या पुढं अजून काय निघणार आहे माहीत नाही.
हो, खरं आहे ना, खरं आहे ना.
पण प्रत्येक गोष्टीला ह्या मर्यादा आहेत आणि ह्या सुद्धा गोष्टीला आता मर्यादाच आहे ना.
बरोबर
त्यामुळं आता तर नेते मंडळीच्याच मर्यादा संपत आल्यामुळं त्यांचा तसा तोल त्या ठिकाणी सुटत चाललेला आहे असं मला वाटतंय. कारण तुम्ही माझ्याच बरोबर 4.75 वर्ष काही मंडळी राहिली माझ्याबरोबर आणि 4.75 वर्ष व्यवस्थितपणे तुम्हीच हे करताय.
बरोबर
6 महिन्यापूर्वी मामा कसे चांगले आहेत म्हणता, मामाला म्हणजे कामकाज कसं आहे म्हणता, आणि त्याच्यानंतर असा कुठला प्रकार एखादा घडतो की 2 महिन्यात तुम्हाला मामा वाईट दिसायला चालू होते.
बरोबर
ह्याच्यावरनं लोकांनाही ते लक्षात येईल की लोक कशासाठी काय करतात ह्या गोष्टी.
बरोबर.
आणि त्यामुळं मग शेवटी आता सातत्यानं आरोप केलेत म्हणल्यानंतर मी काय कोणावरती टीका टिप्पणी करत नाही, पण माझ्यावरती होणाऱ्या आरोपाला मला उत्तर तर द्यावंच लागणार आहे. आणि त्यामुळं मी ह्यावेळेसची थोडी भूमिका घेतली की बाबा आरोपच जर करत असतील तर त्याला उत्तर आपण लोकांपुढे दिली पाहिजेत.
लोकांतून पण त्याला दाद मिळाली तुमच्या ह्या भाषणाला आता.
शेवटी मूळ सवय लोकांना तीच आहे ना. आणि शेवटी माझ्याही मर्यादा ठरलेल्या आहेत, मलाही कधीतरी तिथं आता मी काम करतोय म्हणल्यावर वाण नाही पण गुण तरी लागू शकतो ना शेवटी.
Karmala अगदी बरोबर बरोबर
त्यामुळे जशात तसं पुन्हा हळूहळू द्यावंच लागेल आपल्याला.
पाहिजे, बरोबर. आता थोडा राजकीय विचारतो आदिनाथ, थोडा बाजूला करून. आपण गेल्या पंचवार्षिकमध्ये आमदार असताना 3,500 कोटी रुपयाचा खूप मोठा विकास निधी आणला. त्याच्यामध्ये 2 वर्ष मामा कोविडची गेली, नाहीतर आणखी तुम्ही 5,000 कोटीपर्यंत गेला असता, असं एकंदरीत कामकाजावरनं दिसतं. परंतु एवढं सगळं काम आपण विकासाचं केलेलं असताना लोकांनी आपला पराभव का केला असावा, याचं काय आत्मपरीक्षण आपण मामा केलंय का?
नाही, शेवटी हो का राजकारणामध्ये मी काही नवीन नाही.
बरोबर.
जे पराजय हे चालत राहतं आणि शेवटी सगळ्याच गोष्टी एकाच कुठल्या तरी अँगलनं राजकारण करता येतं असं नसतंय.
बरोबर.
म्हणजे काही जणाला गोड बोललेलंच राजकारण आवडतं.
बरोबर.
तुम्ही 100 मताचं बायफर्गेशन जर तुम्ही केलं तर त्याच्यामध्ये अनेक अँगल दिसते तुम्हाला, की एखाद्या चांगल्या माणसाला लाईक करणारे, एखाद्या हुशार माणसाला लाईक करणारा वर्ग असतो, एखादा आडमुठ्याला पण लाईक करणारा असतो, ज्या त्या पद्धतीनं.
हो. बरोबर. बरोबर.
आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली तर विकासापेक्षा जातीपातीवरचं राजकारण जास्त तालुक्यामध्ये मला दिसलं आणि त्यामुळं विकासाच्या बाबतीत म्हणजे विकासाचा परिणाम होत नाही असं नाही आहे.
बरोबर. बरोबर.
शेवटी गेल्या वेळेस पडली त्याच्यापेक्षा मला थोडी तरी जास्त मतं पडलीच, ती विकासाचीच मतं आहेत त्या ठिकाणी.
हो. बरोबर.
आणि असंही आपल्याला म्हणता येणार नाही की आणि शेवटी जयपराजय हे चालत राहतं आणि काम करत तर राहणाऱ्या माणसाला आपण टिकतं ते विकासाचंच राजकारण टिकतं.
अगदी
बोलतापाचं, त्याच्यानंतर जातीचं आणि पुण्याईच्या राजकारणाला शेवटी मर्यादा राहते तुमच्या.
बरोबर. आता विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर अजितदादा आपल्या तालुक्यामध्ये आलेले होते. त्यांनी खूप मोठा मेळावा घेतला, लाडक्या बहिणीचा एक मोठा मेळावा आपण आयोजित केलेला होता. त्याच्यामध्ये अजितदादांनी आपलं तिकीट राष्ट्रवादीतर्फे जाहीर केलेलं होतं मामा.
अपक्ष केलं मला, अपक्ष केलं.
आपण असं आहे का? परंतु त्यांनी तिकिटाचं तुम्हाला ऑफर केलेली होती थोडक्यात. मग आता हां,
नाही नाही, तिकिटाची ऑफर म्हणजे एक वर्षापासूनच आमचं ठरलेलं होतं. मी आणि देवेंद्र भुयारनं अपक्ष राहायचं ही पार्टीमध्येच ठरलेलं होतं.
असं आहे का?
आणि माझे जे पार्टीनं सर्वे घेतले होते त्याच्यामध्ये रिपोर्ट माझ्या अपक्ष म्हणूनच येत होते.
हो.
त्याच्या बैठका मुंबईत दादांच्या तिथंच झालत्या आणि तिथंच आमची सुरुवातीच्या बैठकामध्ये ज्यावेळेस कोणी कशावरती उभं राहायचं हे जे दादांनी आधी वाचून दाखवतानाच पहिल्यांदाच माझं नाव त्या ठिकाणी पार्टीमध्ये वाचून दाखवलं होतं की संजय मामा आणि देवेंद्र भुयार हे दोघं जण अपक्ष राहतील, बाकी सगळे आपले 42 जण जे आहेत विद्यमानपैकी तर ते सगळे पक्षावरती राहतील.
बर. हां. बर. मग ते मामा निकाल लागल्यानंतर तुम्हाला असं काय वाटलं की आपण तिकीट घेतलं असतं तर बरं झालं असतं, असं काय?
अख्ख्या राज्याला वाटलंय ना, मलाच एकट्याला नाहीये.
हा, तेच.
कारण निकालच म्हणजे लोकसभेचं वातावरण आणि विधानसभेच्या वातावरणामध्ये जमीन आसमानचा फरक झाला, त्यामुळे सगळ्यांनाच तशा पद्धतीनं वाटलं की अख्ख्या राज्यभरामध्ये ते
हो, अगदी बरोबर आहे. मग आता आपण आता सातत्याने आपण मंत्रालयात वगैरे आता जात आहे. तुमचं जी काही विकासाची जी घोडदौड आहे, जे तुम्ही कामं केलेले होते तीच कामं तालुक्यात अद्यापही चाललेलं आहेत. तर ह्या कामाचा पाठपुरावा करत असताना तुम्हाला मंत्रालयात अजितदादा म्हणा किंवा वेगळे जे काही तिथं जे फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांचं सहकार्य.
नाही,
कसं लाभतं?
पहिलंही मी आमदार असतानाही म्हणजे त्याच पद्धतीनं मला सहकार्य मिळत होतं. आजही कुठल्याही प्रकारची अडचण कुठल्याच ह्याला मला येत नाही.
बरोबर.
पण आता विकासाच्या बाबतीत लोकांकडूनच माझ्या अपेक्षा कमी झालेल्या असतात, कारण मी आमदार नसतोय ना, त्यामुळं पण जी कामं हातात घेतलेली आहेत त्याचा पाठपुरावा करत
बरोबर. प्रत्येक आठवड्याला तुम्ही 3 दिवस जाताच आहे मामा तिथं, असं आम्ही असं बघतोय ना बाहेरून.
जातच राहतो. तर त्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येत नाही कामकाजाला.
आता एक शेवटचा जाता जाता प्रश्न घेऊ आपण. Karmala तालुक्याचा सिंचनाचा जो महत्त्वपूर्ण जो भाग आहे दहेगाव उपसा सिंचन योजना, ही दहेगाव उपसा सिंचन योजनेमार्फत शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हरित क्रांती आणण्याचं काम आपण केलेलं आहे मामा. आपण असताना सलग आवर्तन चालू राहायचं, परंतु आत्ता त्या दहेगाव उपसा सिंचन योजनेच्या पाण्याचं नियोजन झालेलं दिसत नाही. गावोगावातून तक्रारी येतात, बरेचसे लोक म्हणतात की आमचा तलाव भरलेला नाही, बरेचशा लोकांना पाणी मिळालेलं नाही. ह्या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे?
नाही, एक तर कसं झालंय सांगतो तुम्हाला की 14 ते 1 एक तर दहेगाव योजना चालू होतानाच ह्या राजकारणाचा फटका त्या दहेगाव योजनेला बसला की वास्तविक ती सिनामाडाबरोबरची योजना सिनामाडा चालू झाली 2003ला, 3, 4, 5 मध्येच ही दहेगाव ॲक्च्युली चालू व्हायला पाहिजे होती.
बरोबर. हो. बरोबर.
पण तिथं जाणून बुजून त्यावेळेस मला वाटतंय मामी आमदार होत्या, ती अडवणूक केली गेली, ती योजना म्हणजे पूर्णत्वाला न जाऊन देण्याचा घाट घातला. म्हणजे इथं राजकारण Karmala तालुक्यामध्ये जे केलं जातं ते विकासापेक्षा सुद्धा मला हाणून पाडून किती लोक वेठीस धरून त्याला वापरून घेता येईल ह्या पद्धतीच्या प्रवृत्ती तालुक्यामध्ये तयार झाल्यामुळं त्याचा फटका तालुक्यालाही बसला.
बरोबर.
मी सांगतो, एकतर ही योजना 2017ला चालू झाली आणि 17ला चालू झाली ती पूर्णत्वाला गेलेलीच नाही ना.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ आता मी 116 कोटीचं एकाच वेळेस टेंडर त्याचं काढलं, म्हणजे राहिलेल्या कामाचं.
बरोबर. हो.
पण मी 5 वर्ष ज्यावेळेस मला संधी मिळाली त्यावेळेस दहेगाव योजना चालवत असताना आम्हाला सिनामाडा योजनेचा प्रचंड अनुभव इकडं आहे. कारण 2002-3 पासून आम्ही करतोय किंवा धरणाची परिस्थिती काय, आमचा सिनामाडा उपसा सिंचन असू द्या किंवा आपला भीमासेना जोड कालवा असू द्या, ह्याच्या सगळ्या पॅरामीटर सगळे माहीत झालेले आहेत.
हां, हो, आपलं माडा तालुक्यात. बरोबर. हो.
कुठल्या महिन्यात काय लेवल्स राहते, पाण्याची परिस्थिती काय राहते, तर ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव पाठीशी असल्यामुळं 19 ते 24 मध्ये 5 वर्ष दहेगाव योजना 1 वर्ष धरण आपल्याकडं 60% भरलं, नाही तर 4 वर्ष 110% धरण भरलं.
बरोबर.
आणि त्या सगळ्या कालावधीमध्ये योजनेचा कालावधी बघा तुम्ही, योजना 250-250 दिवस चालवली आपण ती योजना.
हो. बरोबर.
आणि मग तेवढ्या दिवस चालवली.
ते लाईटीचं बिल सुद्धा आपण शासनामार्फत भरत होता.
लाईट बिल हा, त्यावेळेस कसं सुधारित प्रशासकीय मान्यता नसल्यामुळं त्या योजनेवरती खर्च करता येत नव्हता. मी त्या जयंत पाटलाकडून ते पैसे स्पेशल परवानगी काढून भरून घेतले. आणि इथं सुद्धा 5 वर्षात 3च वेळा लाईट बिल मी त्याचं गोळा केलं. एकदा 36 लाख, एकदा 36 लाख आणि एकदा 17 लाख. गेल्या वर्षी 60% धरण भरल्यावर आपण 150 दिवस चालू शकलो. तर अशा पद्धतीनं आज परिस्थिती जर बघितली तर धरण सुद्धा आपण अशा पद्धतीनं मॅनेज झालंय. 19 ते 24 मध्ये बघा तुम्ही, 19 ते 24 मध्ये धरण 37% खाली मायनसला गेलेलं नाहीये. आज परिस्थिती बघा तुम्ही. आणि हेच मायनसला यायची जी तारीख असायची आपली, ते साधारण मेच्या 20 तारीख, 15 तारीख, 22 तारीख अशी तारीख असायची. आणि त्यामुळं तिथपर्यंत ह्या उपसा सिंचन योजना चालत होत्या. आज ह्या वर्षीची परिस्थिती आता 20 तारखेला, 21 तारखेला दहेगाव योजना बंद पडेल, सीनामाडा बंद पडेल. इथून पुढं 2 महिने आपल्याकडं तीव्र उन्हाळा आहे.
तीव्र उन्हाळा आहे पुढं.
त्याच्यामध्ये मला वाटत नाही की ही सायकल पुढं चालत राहील.
पिकं आलेली मग ह्या संदर्भात तुम्ही आता शासन दरबारी
नाही, <clears throat> आता कसं असतं की तो सगळा विषय असतो तो कालवा समितीमध्ये असतो. आणि कालवा समितीमध्ये सगळे आमदार असतात. आता मी आमदार नाही, त्यामुळं तिथं विषय येत नाही. ह्या सगळ्या ह्याचं नियोजन होतं ते तिथं होत असतं कालवा समितीच्या ह्याच्यामध्ये. आणि आपण कालवा समितीत असताना ते नियोजन अतिशय व्यवस्थितपणे करून घेतो. आता आहे या तालुक्याच्या नेतृत्वाची ती जबाबदारी आहे की या पद्धतीनं करून घेणं. पण मला दिसत नाही त्याच्यामध्ये तसं, कारण दहेगाव योजना ह्या वर्षी तर आत्ता चालू होताना 25 दिवसांनी उशिरा चालू झाली. फ्लडचंही आवर्तन फार कमी झालं, म्हणजे फ्लडमधला सुद्धा आवर्तन फार कमी झालं आहे. त्यामुळं पाण्याची परिस्थिती फार चांगली राहील असं वाटत नाही.
धन्यवाद मामा. KaySangtaa न्यूज पोर्टलला आपण खूप तालुक्याच्या दृष्टीने, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या दृष्टीने माहिती दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण तालुक्याचे माजी आमदार व हरित क्रांतीचे प्रणेते माननीय संजय मामा शिंदे यांची आदिनाथ सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर तालुक्याच्या राजकीय घडामोडी संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतली. उद्याच्या भागात आपण विद्यमान आमदार नारायणआबा पाटील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासंदर्भात काय बोलतात ह्याची माहिती जाणून घेऊया. नमस्ते.